आज आपण बनवूया मस्त चपातीचा चुरमा. चपातीचा चुरमा बनवायला एकदम सोपा आहे. एखादे दोन पदार्थ तुम्ही त्यामध्ये जरी नाही घातले तरी तो चपातीचा चुरमा अगदी मस्त चवदार होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उरलेल्या चपातीपासून हा मस्त चुरमा बनतो. चपाती ही वाया जात नाही, झटपट बनतो आणि पोट भरून नाश्ता तयार होतो. व्हिडिओ आवडला तर एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे मी कांदा आणि मिरची चिरून घेतलेली आहे. आता मी इथे कढीपत्ता, कोथिंबीर काही सुद्धा घातलेला नाहीये, कारण आयत्या वेळेला लगेचच मला कढीपत्ता किंवा कोथिंबीर अवेलेबल इथे होत नाही, त्यामुळे मी फक्त मिरची आणि कांदाच घातलेला आहे. कांदा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. चपाती हलकीशी चुरून मिक्सरला बारीक फिरून घ्यायची आहे, म्हणजे मस्त असा चुरमा तयार होतो. एक अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत मी आणि आता आपण लगेचच चुरमा बनवायला घेऊया. तर कढई तापायला ठेवलेली आहे, त्यात आपल्याला घालायचं आहे तेल. तेल जरा गरम झालं की त्यामध्ये आपल्याला घालायचे आहे शेंगदाणे. शेंगदाणे सुरुवातीला परतून घ्यायचे आहेत, म्हणजे छान असे कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. तर आता इथे तुम्ही कढीपत्ता, कोथिंबीर जर तुमच्याकडे असेल तर ते सुद्धा तुम्ही घालू शकता, सोफसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. तर शेंगदाणे हलकेसे मी तळून घेतलेले आहेत. सुरुवातीला शेंगदाणे तळून आपल्याला बाजूला काढून घ्यायचे आहेत आणि त्याच कढईमध्ये, त्याच तेलामध्ये आपल्याला घालायचं आहे जिरा आणि मोहरी. जिरी मोहरी थोडीशी तडतडली, छान अशी परतली की त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे हिरवी मिरची. बारीक चिरलेली हिरवी मिरची आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. तर तुम्हाला तिखट जेवढं चालतं किंवा तुम्हाला सहन होतं तेवढंच तुम्हाला तिखट यामध्ये घालायचं आहे. ते हिरवी मिरची मी यामध्ये घालून परतून घेतली आहे. आता हिरवी मिरची परतून झाली आहे, थोडासा कांदा घालून घेतलेला आहे बारीक चिरलेला, तो पण छान परतून घेऊया. बरेच जण ह्याला चपातीचा चुरमा, चपातीचा चिवडा किंवा फोडणीची पोळी असं पण म्हणतात. आम्ही ह्याला चपातीचा चिवडा म्हणतो, तुम्ही याला काय म्हणता ते मला कमेंट करून नक्की सांगा. आता आपला कांदा पण हलकासा परतून झालाय. थोडंसं मीठ ह्यामध्ये मी घालून घेतलेलं आहे, तेही दोन सेकंद आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता थोडीशी साखर चवीपुरती आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. पुन्हा दोन सेकंद हलवून घेऊया. आता या परतलेल्या कांद्यामध्ये आपल्याला घालायची आहे थोडीशी हळद, अगदी पाव चमचा आपल्याला यामध्ये हळद घालायची आहे. थोडंसं लाल तिखट घालायचं आहे चवीनुसार, त्यामुळे मी मिरच्या इथे थोड्याच वापरलेल्या आहेत. तुम्हाला जर लाल तिखट नको असेल तर तुम्ही हिरवी मिरची थोडी जास्त घालू शकता. तर लाल तिखट आणि हळद घालून पुन्हा एकदा आपल्याला दोन सेकंद हलवून घ्यायचं आहे. आता आपला कांदा मसाला सगळं काही व्यवस्थित परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण जी बारीक केलेली पोळी आहे, चपाती आहे, ती घालून घेऊया. तुम्हाला जर अगदी बारीक चुरा नको असेल, चिवडा बा चपातीचा नको असेल तर तुम्ही मिक्सरला फिरून नाही घेतलं तरी चालेल, हातानेच तुम्ही चपाती मस्त अशी बारीक कुस्करून घेऊ शकता. तर इथे चपातीचा सगळा चुरा आपण फोडणीमध्ये घालून घेतलेला आहे. आता व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचा आहे. चपातीचा चुरा किंवा चपाती जर कडक असेल, हलकीशी बऱ्याच वेळा होते की ती कडक होते, तर त्यावेळेस काय करायचं आहे, फोडणी परतून झाली की थोडंसं पाणी यावरती तुम्हाला शिंपडून घ्यायचं आहे, म्हणजे जो चपातीचा चुरमा आहे तो फार कडकही लागणार नाही आणि अगदी मऊ पण होणार नाही. अगदी मस्त असा चिवडा इथे किंवा चपातीचा चुरमा तयार होतो आणि अगदी बनवायला सोपं आहे. एक दोन पदार्थ, जसं मी म्हणाले की एक दोन पदार्थ तुम्ही जरी नाही घातले तरी काहीही फरक पडत नाही, चपातीचा चुरमा अगदी मस्त तयार होतो. आणि तुम्ही जर हा चुरमा नाश्त्याच्या वेळेत जर बनवला तर एकदम पोटभर असा मस्त नाश्तासुद्धा तयार होतो. तर आपला हा चुरमा इथे तयार झालेला आहे. आता यामध्ये जे तळलेले शेंगदाणे आहेत ते आपल्याला घालून घ्यायचे आहेत. शेंगदाणे शक्यतो शेवटीच घालायचे, म्हणजे खायलाही छान लागतात आणि मस्त असे एका एका घासामध्ये छान शेंगदाणे अगदी कुरकुरीत लागतात. तर मी शेंगदाणे अगदी त्यामुळे शेवटीच घालते. तर शेंगदाणेही घालून अगदी मस्त असं परतून घेतलेलं आहे आणि आपला चुरमाही अगदी मस्त इथे तयार झालेला आहे. आणि तुम्हाला सांगू का, खरं तर मला चपातीचा चुरमा खूप आवडतो आणि चपातीचा चुरमा खास करून मला डाळीबरोबर खूप आवडतो. कधी जर मला भाजी करायचा कंटाळा आला असेल किंवा भाजी नसेल तर मी आवर्जून चपातीचा चुरमा बनवते, कारण मला चपातीचा चुरमा खूप आवडतो आणि माझ्या घरातसुद्धा चपातीचा चुरमा तेवढाच आवडीने खाल्ला जातो. त्यामुळे माझ्या घरामध्ये उरलेल्या चपात्या किंवा शिळ्या राहिलेल्या चपात्या कधीच वाया जात नाही. आणि तुम्हाला पण माझी ही रेसिपी व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक, भरपूर शेअर आणि आपल्या Hendre's Kitchen Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटू अशाच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा.